रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले नाशिक जिल्हा यांच्या वतीने नगर परिषदेसमोर ठिय्या आंदोलन करण्यात आले. चांदवड शहरात बाजारतळातील पेटीशॉपचे गाळे मिळण्याबाबत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गट नाशिक जिल्ह्याच्या वतीनं अठरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी शुक्रवारी ग- नगर परिषदेसमोर ठिय्या आंदोलन करण्यात आले. नगर परिषद मुख्याधिकारी यांना निवेदन देण्यात आले. चांदवड शहरातील बाजारतळातील अतिक्रमणाच्या जागेत असलेले दुकाने काढण्यात आले होते. हे दुकाने काढल्यानंतर हे दुकानदार बेरोजगार झालेले आहेत. मागील पंधरा ते वीस वर्षांपासून यांची दुकाने बाजारतळात आहेत. नगर परिषदेने सांगितल्याप्रमाणे या दुकानदारांनी स्वतःहून त्यांची दुकाने काढून घेतली आहेत. या दुकानदारांवर उपासमारीची वेळ आलेली आहे. आपली आणि आपल्या कुटुंबाची उपजीविका कशी चालवायची असा प्रश्न या दुकानदारांना पडला आहे. यामुळे बाजारतळात जे पेटी शॉपचे गाळे बांधण्यात आलेले ते गाळे शासनाने या टपरीधारकांना तुटपुंजा मानधनावर देण्यात यावे. तसेच शहरातील विधवा, अपंग, निराधार महिलांना देखील हे गाळे देण्यात यावेत. नगर परिषदेने बाजारतळातील टपऱ्या काढल्या, यामुळे टपरीधारकांवर फार मोठा अन्याय झाला आहे. कालांतराने बाजारतळात जे सिमेंट कॉन्क्रीटचे गाळे आणि कॉम्प्लेक्स बांधण्यात येईल तेव्हा या सर्व लोकांना हे गाळे देण्यात यावेत. पावसाळ्यात या टपरीधारकांची गैरसोय होऊ नये म्हणून लवकरात लवकर हे कार्य होण्याच्या आत या दुकानदारांची पेटी शॉपमध्ये गाळ्यांमध्ये सोय करण्यात यावी. पेटी शॉपच्या गाळ्यांचा लिलाव नगर परिषद अधिकाऱ्यांनी संगनमताच्या लोकांना देऊ नये. गाळ्यांच्या बदल्यात जास्त पैशांच्या वसुलीसाठी दुकानदारांची छळवणूक आणि पिळवणूक करू नये. नगर परिषद अधिकाऱ्यांनी या गोरगरीब आणि कष्टकरी गाळाधारकांवर जाचकटी आणि शर्ती लादू नयेत. चांदवड तालुका ग्रामीण असल्याने येथे रोजगार नाही, त्यामुळे ज्या लोकांनी बाजारतळातील गाळे मिळण्यासाठी नगर परिषदेला अर्ज दिलेले त्या सर्व लोकांना वार्षिक तुटपुंजा मानधनावर पेटी शॉपचे गाळे देण्यात यावे. अन्यथा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गट नाशिक जिल्हा उपाध्यक्ष राजू अहिरे यांच्या वतीनं आमरण उपोषण, तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्यात येईल. यानंतर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊन घडणाऱ्या परिस्थितीस आपण सर्वस्वी जबाबदार राहाल याची नोंद शासनाने घ्यावी असा इशारा यावेळेस देण्यात आला आहे. यावेळी सर्व महिला आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
त्यांच्यावर पडलेले आहे. आज चांदवड शहरामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया नाशिक जिल्हा उपाध्यक्षाच्या वतीने आज मुख्य अधिकारी साहेबांना निवेदन देण्यासाठी आलेले आहे. निवेदन आमचं याच्यासाठी आहे का चांदवड शहरामध्ये बाजारतळाचं जे अतिक्रमण काढण्यात आलं होतं अठ्ठावीस फेब्रुवारीला, ते बाजारतळातलं अतिक्रमण निघून गेल्यामुळे आज सर्व टपरीधारक बेरोजगार झालेले आहे. टपरीधारक बेरोजगार झाले असल्याने त्यांच्या कुटुंबाची पालन पोषणाची जबाबदारी त्यांच्यावर पडलेली आहे. आपलं उपजीविकेचं साधन निघून गेलेल्यामुळे तर आज नगर परिषदेने जे बाजारतळामध्ये जे गाळे उभे केलेले आहे, तर लवकरात लवकर ते गाळे आमच्या टपरीधारकांना मिळण्यात यावे. त्यानंतर आमच्या विधवा महिला असेल, वयोवृद्ध महिला असेल, त्यांना सुद्धा हे गाळे मिळण्यात यावं. दिव्यांग असेल यांना सुद्धा गाळे देण्यात यावं. तसे नाही जर झाले तर आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया नाशिक जिल्हा उपाध्यक्षाच्या वतीने एक तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडल्याशिवाय राहणार नाही, याची दक्षता शासनाने घेण्यात यावी.
चांदवड शहरामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाच्या वतीने आज चांदवड नगर परिषदेला निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. आम्ही आज निवेदन आमचं याच्यासाठी आहे का गेल्या अठ्ठावीस फेब्रुवारीला चांदवड बाजारतळामधील जे अतिक्रमण काढलेले होतं, पण जे अतिक्रमण काढल्यामुळे सर्व टपरीधारक बेरोजगार झालेले आहे, त्यांच्यावर उपासमारीची वेळ आलेली आहे. त्यांना असा प्रश्न पडलेला आहे की आपल्या कुटुंबाचं पालनपोषण कसं करायचं, हा एक मोठा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. तर शासनाने त्यांच्यावर फार मोठा अन्याय केलेला आहे का त्यांचा टपरी टपऱ्या काढून त्यांना आज बे बेघर केलेलं आहे. तर लवकरात लवकर आज ह्या नगर परिषदेने जे बाजारतळामध्ये जे नवीन गाळे बांधत आहे तर त्या गाळ्यामध्ये सर्व जेवढे पण नागरिक असेल, आज इथे आम्ही सर्व आलेलो आहे इथे चांदवड शहराला निवेदन देण्यासाठी आज मुख्य अधिकारी साहेबांना. तर आज जेवढे पण आज नवीन गाळे बांधत आहे, याच्यानंतर पण भावी आयुष्यामध्ये तिथं कॉम्प्लेक्स जरी उभे राहिले तर जेवढे पण टपरीधारकांनी जे जे अर्ज केलेला आहे मुख्य अधिकारी साहेबांना नगर परिषदेला, तर सर्वांनाच एक एक गाळा त्या गाळ्यांमध्ये देण्यात यावं. कारण तसे नाही जर झाले, कारण आज हे मोठी परिस्थिती आज या लोकांवर उपासमारीची वेळ आलेली आहे. लवकरात लवकर आम्हाला या जेवढे पण टपरीधारक असेल त्यांना गाळे देण्यात यावं. तसे नाही जर झाले तर आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया नाशिक जिल्हा उपाध्यक्षाच्या वतीने एक तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडल्याशिवाय राहणार नाही, याची दक्षता शासनाने घेण्यात यावी.